SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
च्या निवडणुकीमध्ये आष्टा शहर विकास आघाडीच्या विरोधामधले जे नगराध्यक्ष पदापासून अनेक प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी उभा असलेले जे उमेदवार आहेत यांच्यावर अनेक गंभीर आरोप आणि अनेक गंभीर कलम हे लागू आहेत. यामुळं या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणारे नगराध्यक्ष पदासहित नगरसेवक पदासाठी उभा असलेले जे विरोधक उमेदवार आहेत यामुळं आष्टा जनतेमध्ये एक असंतोष निर्माण झाला आहे. आणि आता आष्टा जनतेने सुद्धा ठरवले की सुसंस्कृत उच्च शिक्षित तरुणालाच संधी द्यायची आहे, आष्टा हा गुन्हेगारांच्या ताब्यात द्यायचा नाही हे आष्टा जनतेने ठरवलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये ॲडव्होकेट अभिजीत वग्याणी सविस्तर याबद्दलची माहिती आपल्याला देतील.
जर बघितलं, नगराध्यक्ष उमेदवार जो आहे विरोधी गटाचा, त्यांच्या विरुद्ध जर आपण बघितलं तर हे आपण काय करतोय, आज आपण आष्टा नगर आष्टा निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारील आरोपावर प्रकाश टाकणारी ही एक पत्रकार परिषद आयोजित केली आहे. सांगली जिल्ह्यातील आदर्श सुसंस्कृत शहर म्हणून ओळखले जाणारे आष्टा शहर आज काही व्यक्तींच्या गुंड प्रवृत्तीमुळे बदनाम होत असल्याचे चित्र समोर येत आहे. या निवडणुकीत दोन वेगवेगळ्या विचारधारा आष्टा शहरातील जनतेसमोर मतदान मागण्यासाठी समोर येत आहेत. या शहराची सुजाण जनता म्हणून आपण सर्व जबाबदारीने मतदान करणार आहात, याबाबत आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवणाऱ्या काही उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामधील गुन्हेगारी पार्श्वभूमीशी संबंधित माहिती जनतेसमोर मांडणार आहोत. जनतेकडून आपला मताधिकार वापरताना संबंधित माहितीचा योग्य विचार व्हावा हा यामागील उद्देश आहे. आज आम्ही काही उमेदवारांची नावे आपल्या समोर मांडत आहोत आणि या उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे नमूद केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये नोंद केलेले गुन्हे आणि नोंद असलेले कलम आम्ही जनतेसमोर ठेवत आहोत. इतकेच नव्हे तर ही सर्व कलमे किती गंभीर स्वरूपाची आहेत आणि कशा प्रकारच्या गुन्ह्यासाठी वापरले जातात हे सांगण्यासाठी आम्ही आपल्या समोर आलो आहोत. पहिल्यांदा आपण जर बघितलं, <clears throat> विरोधी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्यावरील जर गुन्ह्यांचा आपण जर मागोसा घेतला तर पहिल्यांदा IPC 143, 149, 188, 447, 135(5) म्हणजे ही कलम असलेला गुन्हा त्यांच्यावर नोंद आहे. तो दिनांक 27/7/2023 म्हणजे 2023 सालातील हा गुन्हा आहे. आपण जर एका मागोमाग एक जर कलमांची जर पडताळणी केली तर IPC कलम 143 तर काय सांगतो? बेकायदेशीर जमावाचा सदस्य असणे. कलम 149 काय सांगतं? तर बेकायदेशीर जमावातील प्रत्येक सदस्य सामूहिक उद्देशासाठी केलेल्या गुन्ह्यासाठी दोषी असतो. कलम 188 सरकारी नोकराने योग्यरित्या जाहीर केलेल्या आदेशाची अवज्ञा करणे म्हणजे कलम 188. आता कलम 447 जर बघितला तर अनधिकृत अतिक्रमण, कोणाच्या परवानगीशिवाय त्यांच्या मालमत्तेत किंवा जागेत घुसखोरी करणे किंवा शिरकाव करणे अथवा हाकलून दिल्यानंतर ही निघून न जाणे हा IPC 447 अंतर्गत गुन्हा आहे. आता पुढचा बघू आपण IPC कलम 135(5) IPCचा जर बघितलं तर अबेटमेंट ऑफ डेझर्शन, सैनिकाला पळून जाण्यास प्रवृत्त करणे. जर एखाद्या सैनिकाला, नौसैनिकाला किंवा वायुदलाच्या जवानाला कर्तव्यावरून पळून जाण्यास किंवा कर्तव्य सोडण्यास प्रवृत्त केले, मदत केली किंवा प्रोत्साहन दिले तर तो IPC 135 नुसार गुन्हा आहे. त्यानंतर पुढचा गुन्हा आपण बघू IPC कलम 406, 420, 188, 297, 34(3) हा गुन्हा जर बघितला आपण तर 18/4/2022 रोजीचा आहे. त्यानुसार आपण जर कलमांचा जर उहापोह करून बघितलं तर IPC 406 हा विभाग गुन्हेगारी विश्वासघातासाठी शिक्षेशी संबंधित आहे. IPC कलम 420 जर बघितलं, हे कलम फसवणूक आणि अप्रामाणिकपणे मालमत्तेची डिलिव्हरी करण्यास प्रवृत्त करणे या गुन्ह्याशी संबंधित आहे. कलम 188 जर बघितलं, हा विभाग लोकसेवकाने रीतसर जाहीर केलेल्या आदेशाची अवज्ञा करण्याबद्दल आहे. आणि कलम 297 हे कलम दफनभूमी इत्यादीवर अतिक्रमण करणे या गुन्ह्याशी संबंधित आहे. आणि कलम 34 हे कलम कायद्यात एक सामान्य उद्देश स्पष्ट करतो. अशा प्रकारे हा 2022 मधील गुन्हा नोंद आहे. त्यानंतर आपण जर पुढचा तिसरा गुन्हा जर बघितलं तर 29/3/25 म्हणजे 2025 मधील हा गुन्हा आहे. भारतीय न्यायसंहितामधील कलम 298, 352, 351, 300. जर आपण ह्या कलमान्वये जर बघितलं तर BNS कलम 298 ह्या जर बघितलं तर पूजा स्थळाला इजा करणे किंवा अपवित्र करणे म्हणजे ह्या प्रकारचा गुन्हा ह्या कलमांतर्गत होऊ शकतो. BNS कलम 352 शांतता भंग करण्याच्या उद्देशाने जाणून बुजून अपमान करणे हा सांगितलं, 29, 25 सांगितलं, हा गुन्हा होऊ शकतो. त्यानंतर BNS कलम 351(3), गुन्हेगारी धमकी, कोणाला इजा करीन, मारून टाकीन, मालमत्ता नष्ट करीन किंवा बदनामी करीन अशी धमकी देणे हा BNS 351 अंतर्गत गुन्हा आहे. कोणाला घाबरवण्यासाठी धमकी देणे, जीविताला धोका, इजा, मालमत्तेचे नुकसान किंवा बदनामीची धमकी हे सर्व 351 अंतर्गत येतात. आता चौथा जर गुन्हा बघायचा झाला तर BNS 74, 332, 191, 352, 351 या कलमांतर्गत 13/9/2025 रोजी हा गुन्हा नोंद झालेला आहे. BNS 74 जर बघितलं, सेक्शनचं जर आपण बघितलं, एखाद्या स्त्रीची आबरू, सभ्यता भंग करण्याचा प्रयत्न, आउटरेजिंग मॉडेस्टी ऑफ वुमन हा असा आरोप त्यावर होऊ शकतो. जे हे कलम त्याच्या संबंधित आहे, त्या कृत्याच्या संबंधित आहे. एखाद्या स्त्रीवर बलपूर्वक हात घालणे, तिच्या इच्छेविरुद्ध स्पर्श करणे, तिचा छळ, अश्लील वर्तन, अश्लील टिप्पणी किंवा तिची सभ्यता आबरूभंग करणारी कोणतीही कृती करणे यास गंभीर गुन्हा मानले जाते. आता आपण जर दुसरं बघितलं तर कलम 332, गुन्हा करण्याच्या उद्देशाने घरात अनधिकृत प्रवेश करणे. जर कुणी गुन्हा करण्याच्या हेतूने घरात घुसखोरी करत असेल तर गुन्ह्याच्या स्वरूपानुसार त्याला दंड किंवा जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते. घरात घुसखोरीचा उद्देश गंभीर गुन्हेगारी स्वरूपाचा असेल तर शिक्षा वाढते. जर उद्देश चोरी असेल तर कारावासाची मुदत 7 वर्षापर्यंत वाढू शकते. पुढचं जर आपण कलम बघितलं, BNS कलम 191, दंगल. दंगल या गुन्ह्याशी संबंधित आहे आणि यामध्ये बेकायदेशीर जमावाचा सदस्य म्हणून हिंसाचार सहभाग होणाऱ्या व्यक्तीला शिक्षा दिली जाते. या कलमानुसार जो कोणी दंगलीत सहभागी होतो त्याला 2 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. पुढचं कलम बघितलं तर 352, सार्वजनिक शांतता भंग करण्याच्या उद्देशाने जाणून बुजून अपमान करणे. पुढचं कलम जर बघितलं तर 351, गुन्हेगारी धमकी, कोणाला इजा करीन, मारून टाकीन, मालमत्ता नष्ट करीन किंवा बदनामी करीन अशी धमकी हा BNS 351 अंतर्गत गुन्हा आहे. कोणाला घाबरवण्यासाठी धमकी देणे, जीविताला धोका, इजा, मालमत्ते नुकसान किंवा बदनामीची धमकी हे सर्व 351 अंतर्गत येते. अशा प्रकारे हे आता जे मी सांगितलेलं आहे हे विरोधी पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या विरुद्ध हे असलेले गुन्हे आणि गुन्ह्यातील जे आरोप होते, म्हणजे ज्या कलमांतर्गत केलं ते तुम्हाला मी सांगितलं. त्याचबरोबर आता विरोधी पक्षातील जे नगरसेवक पदाला राहिलेले आहेत आपल्या 1 ते 12, त्यापैकी काही जणांचे मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रभाग क्रमांक 3 मधील विरोधी पक्ष कडून जे नगरसेवक पदासाठी राहिलेले आहेत त्यांच्या विरुद्ध IPC कलम 354 अंतर्गत गुन्हा नोंद आहे. तो गुन्हा 19/12/2020 या रोजी झालेला आहे. सदर उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे असलेले प्रथमदर्शनी स्पष्ट होते. त्यांच्यावरील जर आपण आरोपांचा हे घेतला, जर बघितलं तर IPC कलम 354 तो काय सांगतो? स्त्रीची अब्रू, सभ्यता भंग करण्याचा प्रयत्न, outraging modesty of a woman, एखाद्या स्त्रीवर बलपूर्वक हात घालणे, तिच्या इच्छेविरुद्ध स्पर्श करणे, तिचा छळ, अश्लील वर्तन, अश्लील टिप्पणी किंवा तिची सभ्यता अब्रूभंग करणारी कोणतीही कृती करणे यास गंभीर गुन्हा मानले जाते. हा झाला एक गुन्हा. दुसरा गुन्हा जर बघितला त्यांच्यावर तर तो दिनांक 19/12/2020 रोजी आहे. IPC कलम 324, 143, 149, 323 आणि 506 या कलमा अंतर्गत जर आपण गुन्हे बघितले तर कलम 324 काय सांगतो? धोकादायक शस्त्रे किंवा साधने वापरून आपण दुखापत पोहोचवणे. त्याचबरोबर 143 बेकायदेशीर जमावचा भाग असणे. कलम 149 काय सांगतो? बेकायदेशीर जमाव करण्याच्या गुन्ह्यात त्या जमावातील सदस्यांनी केलेला गुन्हा. कलम 323 जर बघितला, मारहाण करणे किंवा दुखापत पोहोचवणे. त्याचबरोबर कलम 506 जीवे मारण्याची धमकी देणे, कोणाला इजा करीन, मारून टाकीन, मालमत्ता नष्ट करीन किंवा बदनामी करीन अशी धमकी देणे हा IPC 506 अंतर्गत गुन्हा आहे. कोणाला घाबरवण्यासाठी धमकी देणे, जीविताला धोका, इजा, मालमत्तेचे नुकसान किंवा बदनामीची धमकी हे सर्व 506 अंतर्गत येते. आता आपण झालं ह्या एका उमेदवाराचं. आपण आता प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार यांच्यावर <clears throat> 21/7/2025 रोजी झालेल्या गुन्ह्याचा जर आपण परामर्श घेतला तर BNS कलम 4-5 या कलमांतर्गत त्यांच्यावर गुन्हा नोंद आहे. आपण जर बघितलं BNS कलम 4 तर 4ची जर शिक्षा जर बघितली, या कलमामध्ये गुन्ह्यासाठी शिक्षेच्या तरतुदी दिलेल्या आहेत. यामध्ये मृत्यूदंड आहे, जन्मठेप आहे किंवा इतर शिक्षेचा समावेश आहे. त्याचबरोबर कलम BNS कलम 5 गुन्ह्यांच्या प्रयत्नांची शिक्षा, या कलमामध्ये गुन्ह्याच्या प्रयत्न, कट रचणे किंवा चिथावणी दिल्याबद्दल शिक्षा नमूद केली आहे. यामध्ये गुन्ह्यांच्या प्रकारानुसार कमीत कमी 5 वर्षापर्यंत किंवा त्याहून अधिक शिक्षेची तरतूद आहे. हा झाला प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवारांच्या विरुद्धचे गुन्हे. आता आपण प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेस 11, सॉरी, प्रभाग क्रमांक 11 मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांच्याकडून जो उमेदवार आहे नगरसेवक पदाला, त्याच्या विरुद्ध जर गुन्हा आपण बघितला तर 29/3/2025 रोजी BNS कलम 298, 351, 352, 3(3) ह्या कलमानुसार गुन्हा नोंद आहे. आपण जर बघितलं BNS कलम 298, पूजा स्थळाचे नुकसान करणे किंवा अपवित्र करणे, म्हणजे धार्मिक भावना दुखवण्याच्या हेतून हे कृत्य करणं असं हे कलम म्हणतं. BNS कलम 351, गुन्हेगारी धमकी, क्रिमिनल इंटिमिडेशन, कोणाला इजा करीन, मारून टाकीन, मालमत्ता नष्ट करीन किंवा बदनामी करीन अशी धमकी देणे हा BNS 351 अंतर्गत गुन्हा आहे. कोणाला घाबरवण्यासाठी धमकी देणे, जीविताला धोका, इजा, मालमत्तेचे नुकसान किंवा बदनामीची धमकी हे सर्व 351 अंतर्गत येते. जर कलम 352 जर आपण बघितला, शांतता भंग करण्यास प्रवृत्त करण्याच्या हेतूने हेतू परस्पर अपमान करणे असा हा त्याचा अर्थ होतो. जर त्याचबरोबर दुसरा त्यांच्यावर जर आरोप बघितला, प्रभाग क्रमांक 11 मधील जे आरोप उमेदवार आहेत त्यांच्यावर, तर तो IPC कलम 5 हा या अंतर्गत झालेला आहे आणि 27/7/2023 या रोजी हा गुन्हा नोंद आहे. त्यामध्ये काय येतं, धार्मिक भावना, समाज अपमान, बल किंवा हिंसाचार करणे, अपमान आणि लहान मारहाण किंवा बल वापर असं या गुन्ह्याचे स्वरूप आहे. म्हणजे आपण आता मी सांगितले तुम्हाला हे 3 उमेदवार नगरसेवक पदाचे आणि एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, म्हणजे आपल्याला एवढं हे मी सांगितलं, एवढे यांच्यावर हे गुन्हे आहेत. हे असं असताना त्यांनी आपल्या नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीत त्यांनी उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेले आहेत. त्यामुळे ते समोर आपल्या जनतेसमोर आणणं हे आमचं कर्तव्य समजतो. <clears throat> आज <clears throat> विरोधकाकडून सामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे असे वारंवार सांगितलं जातं, परंतु आष्टा शहरातील कोणत्याही सामान्य गोरगरीब कुटुंबात अशा प्रवृत्तीचा व्यक्ती नक्कीच राहत नाही आणि सामान्य आणि गोरगरीब कुटुंबांना ढाल म्हणून वापरायचं पाप विरोधकाकडून सातत्याने होत आहे. आता ही सामान्य गोरगरीब जनता यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे. एका बाजूला हे गुंड प्रवृत्तीचे उमेदवार आज जनतेसमोर जात असून जनतेला मतदान मागत आहेत, दुसऱ्या बाजूला शांत संयमी सुशिक्षित विशाल शिंदे भाऊ हे उमेदवार आपल्या समोर आहेत. विशाल शिंदे हे धंद्याने प्राध्यापक आहेत, व्यवसायाने आहेतच, पण त्यांची ओळख एक स्वच्छ प्रतिमेची व्यक्ती म्हणून या शहरात आपल्या समोर आहे. फक्त विशाल भाऊच नव्हे तर आमचे इतर उमेदवार ही स्वच्छ प्रतिमा, सुशिक्षित पार्श्वभूमीतून येतात. अनुभव तसेच नवीन युवा ऊर्जा समतोल राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही केला आहे. लोकांमधून लोकांसाठी अहोरात्र झटण्यासाठी निर्धार घेऊन आमचे सुसंस्कृत उमेदवार आपल्या आष्टेच्या जनतेसमोर येत आहेत. अशा वेळी शहराचे भविष्य, त्यांची संस्कृती आणि आपल्या मुलासाठी आपण कसे वातावरण निर्माण करतो याचा गंभीरपणे विचार करणे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मागील 2-3 वर्षात आपल्या शहरात गुन्हेगारी, चोरी, लुटमार, अंमली पदार्थ सेवन, महिला सुरक्षिततेचे प्रश्न असो, हे कित्येक पटीने वाढत चालली आहे आणि याला जबाबदारी हीच गुंड प्रवृत्ती आणि विचारधारा आहे, ही समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून हे आजची पत्रकार परिषद आणि विरोधकांचा पर्दाफाश हे खूप महत्वाचं आहे आणि आपण पत्रकार बांधव देखील याचा गंभीर दखल घ्याल याची माझी खात्री आहे. अशा प्रकारे मी हे वाचून दाखवलेले जे गुन्हे आणि त्यांच्यावर असणारे जे आरोप लावलेले आहेत हे जर बघितलं तर आपल्या आष्टा शहरात नवीन येणाऱ्या पिढीला किंवा महिलांना आणि वयोवृद्ध सगळ्याच लोकांना हे घातक आहे. आणि माझं एकच विनंती आहे की जे आरोप आहे त्या आरोपाचं गांभीर्यानं आष्टा शहरातील नागरिकांनी दखल घ्यावी आणि त्यांनी उद्या होणाऱ्या मतदान त्यांनी ते मत व्यक्त करून एक हे करावं एवढीच मी विनंती करतो.
आष्टा शहर विकास आघाडीचे नेते आदरणीय वैभवदादांनी आणि आमचे मित्र ॲडव्होकेट अभिजीत वग्याणी साहेबांनी या आष्टा शहरात होणाऱ्या निवडणुकीत आष्टा शहर विकास आघाडीच्या विरोधात उभे असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यांच्या बरोबर असणारे नगरसेवक उमेदवार ही एक कशी गुन्हेगारीची टोळी आहे याचा पर्दाफाश करण्याच्या उद्देशानं वकील साहेबांनी तुम्हाला त्यांच्या भाषेत सर्व कलमांचं उत्तर दिलेलं आहे, सर्व पुराव्यानिशी इथं दिलेलं आहे. मी फक्त एवढंच सांगणार आहे की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महाशयांनी परवा एका मुलाखतीत सांगितलं की माझ्यावर जे गुन्हे आहेत ते त्यांच्याबरोबर असताना आहेत, आता अलीकडे कोणताच गुन्हा माझ्यावर नाही. तर आम्ही इथं तारखेनिशी हे जे जी कलम त्यांच्यावर आहेत, पहिला गुन्हा IPC 143, 149, 188, 447, 135 5 हा 27/7/2023 ला आहे. त्यावेळी ते कोणासोबत होते याची तपासणी करावी. दुसरा गुन्हा IPC 406, 420, 188, 297, 34(3) हा 18/4/2022 ला गुन्हा नोंद आहे. त्यावेळी ते कोणत्या पक्षात, कोणाबरोबर, कोणाच्या आश्रयानं, त्यांचा आका कोण आहे हे त्यांनी तपासून बघावं. तिसरा गुन्हा BNS 298, 352, 351/300 हा पण गुन्हा 29/3/2025 रोजीचा आहे. त्यावेळी ते कोणाबरोबर होते, कोणाच्या पक्षात होते, कोणत्या टोळीबरोबर होते हे तपासून बघावं.
चौथा गुन्हाही दिनांक 13/9/2025चा आहे. BNS 74, 332, 191, 352, 351 0. हे सर्व गुन्हे 23, 22, 24, 25 सालचे आहेत आणि ते त्यावेळी कोणाबरोबर होते? खोटं बोल पण रेटून बोलून आदरणीय महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर टीका करणे, बदनामी करणे हा एकच उद्देश ठेवून जनतेची दिशाभूल करून जनतेकडे मतं मागण्याचं काम आज हे करत आहेत. ते त्यांनी थांबवावं, विकासावर बोलावं, विकासाच्या मुद्द्यावर बोलावं, एवढंच मी विरोधकांना सांगतो. आणि मी आष्टा शहर विकास आघाडीचे आमचे अतिशय सहनशील, विनयशील, अभ्यासू, पेशानं प्राध्यापक, प्राचार्य असणारे आदरणीय विशाल भाऊ विलासरावजी शिंदे साहेब आणि त्यांच्याबरोबर एक सुज्ञ आणि चांगली सुशिक्षित टीम जी 24 उमेदवारांची आहे विकास आघाडीची, त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. या चिट्टी चिन्हावर शिक्का मारून उद्याच्या येणाऱ्या आष्ट्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत आष्ट्याच्या भवितव्यासाठी या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं असं मी आपणास आवाहन करत आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान उद्या होतंय. या मतदानाला सर्वसामान्य जनतेनं, सर्व मतदार बंधू भगिनीने कोणत्याही दबावाला बळी न पडता आपलं मतदान हे संविधानाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला हक्क दिलाय, या हक्कानं आपण निर्भीडपणे आपलं मतदान करावं. कारण उद्याचं मतदान आपलं आष्टा शहराचं भवितव्य ठरवणारं मतदान असणार आहे. आणि हे मतदान आपण करताना कोणी काही सांगेल, कुणाच्या दबावाला बळी न पडता आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणानं उभा आहे. यामुळं स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांना आजपर्यंत त्यांनी जे काम केलं याला आदरांजली म्हणून आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि आम्ही सर्वांनी आष्टा शहर विकास आघाडी या ठिकाणी निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष आणि 24 उमेदवार जे उभा केलेले आहेत या सर्वांना एकमतानं शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमतानं निवडून आणावं ही विनंती मी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी करतो.